नमस्कार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि केशवराव गोरे स्मारक ट्रस्ट यांच्यासोबत मल्हारी शाळासुद्धा आहेच. ह्या सर्वांच्या वतीने आज हा कार्यक्रम इथे सकाळपासून चालू आहे आणि वक्तृत्व स्पर्धा घेऊन मुलांना बोलतं करणं वेगवेगळ्या विषयांवर आणि असे विषय ज्यांना सहसा स्पर्श केला जात नाही. आणि आम्ही नेहमी म्हणतो की आता तर काळ असा आहे की ह्या विषयांना स्पर्श केला तरी त्रास होऊ शकतो. अशा काळामध्ये हे चार विषय तुम्हाला महत्त्वाचे इथे दिलेले आहेत आणि एक विचार करायला मला वाटतं सगळ्या मुलांना आणि त्यांच्या शिक्षकांना सुद्धा, आईवडिलांना सुद्धा तुम्ही भाग पाडला आहे. त्यासाठी मी मंचावर जी सगळी मान्यवर बसले त्यांचे आणि केशवराव गोरे स्मारक ट्रस्ट आणि ह्या दोघांचेही आभारी मानते आणि अभिनंदनही करते. अनेकदा असं होतं की प्रबोधनाबद्दल आपण बोलत असतो, प्रबोधनाचा काळ आपल्याला माहीत असतो. आपल्याकडे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे प्रबोधनाची परंपरा आपल्याला सांगता येते. म्हणजे अगदी संत तुकारामांपासून जो भक्ती संप्रदाय आहे त्याच्यापासून ते अगदी नरेंद्र दाभोळकरांपर्यंतची जी सगळी लोकं आहेत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचं प्रबोधन केल्याचं आपल्याला दिसतं. मग ते अभंगातून असू देत, कवितेतून असू देत, लेखनातून असू देत किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या विचारधारा प्रत्यक्षात आणण्यातून असू देत. नरेंद्र दाभोळकरांनी जे काम केलेलं आहे त्याबद्दल मला वाटतं सकाळपासून त्याच्यावरती चर्चा झाली असेल. मुक्ताताईंनी तुम्हाला आता अनेक गोष्टी इथे सांगितल्या आणि मला असं वाटतं की प्रबोधन अनेकदा प्रबोधनाच्या नावाखाली चुकीच्या गोष्टीही होऊ शकतात, अशी सुद्धा व्यवस्था आपल्याकडे आजूबाजूला असते. पण तरीही प्रबोधन म्हणजे नेमकं काय आहे, म्हणजे विवेक जागा करण्याचं काम, विवेक शाबूत ठेवण्याचं काम, जो सारासार विवेक करण्याचा आपण विसरतोय की काय अशी परिस्थिती असताना तो विचार करायला लावण्याचं काम अनिस गेले अनेक वर्ष करते आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात ही माणसं, यांचे कार्यकर्ते अगदी जोमाने काम करत आहे, तळागाळात जाऊन काम करत आहे, जिथे ह्या सगळ्या अंधश्रद्धांची बीजं रुजली जातात असं म्हणतात. पण माझं स्वतःचं असं मत आहे की तळागाळापेक्षा आज जो सगळा एक नवश्रीमंत झालेला सुशिक्षित वर्ग आहे त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा आपल्याला दिसतात आणि तो विषय सुद्धा इथे घेतलेला आहे. त्यामुळे जी एक भावना आपल्या मनात असते की अशिक्षितांमध्ये ही अंधश्रद्धा जास्त जोपासली जाते, माझं म्हणणं आहे सुशिक्षितांमध्ये सुद्धा तेवढ्याच प्रकारे ती जोपासली जाते. तर ह्या सगळ्याच्या विरोधात नरेंद्र दाभोळकरांनी एक आवाज उठवला होता अनेक वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम अनिसानं केलं होतं. आणि मला आठवत आहे, मी त्यांचे अनेक लेक्चर्स, म्हणजे 2-3 कार्यक्रमात आम्ही एकत्र होतो आणि त्यांची लेक्चर्स एकत्र ऐकलेली आहेत. आणि त्यावेळेला ते इतक्या सहजपणे, शांतपणे, अगदी समजावून सांगावं अशा प्रकारे लोकांना सांगायचे. कुठलाही आवेश नसायचा त्यांच्या भाषणात. आणि तुमच्या श्रद्धा जपत, आता ह्या श्रद्धा कोणावर असाव्यात, काय काय असाव्यात हे तुम्ही ठरवायचं असतं, पण त्या श्रद्धा जपत अंधश्रद्धा आणि श्रद्धेमधली जी एक रेष आहे ती पुसून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि श्रद्धेकडे तुम्ही या, पण अंधश्रद्धा होऊ नका हे सांगण्याचा प्रयत्न केला. ही रेष जी आहे ती खूप अशी अगदी दिसत नाही आपल्याला, पण लोक पटकन ही रेष ओलांडून श्रद्धेकडून अंधश्रद्धेकडे जाण्याचा प्रयत्न करतात किंवा अनेकदा तो मोह होतो किंवा त्यांच्या मनातली असुरक्षितता, भय त्यांना तसं करायला भाग पडतं. पण दाभोळकर सरांनी कायम हे सांगितलं की तुमच्या श्रद्धा जपत जे आजूबाजूला वाईट चाललेलं आहे, जिथे शोषण होते श्रद्धेच्या नावाखाली, अशा प्रकारच्या श्रद्धा ज्या आहेत, म्हणजे मूल होण्यासाठी बळी देणं, नरबळी देणं, अशा अनेक प्रकार गावाकडे अजूनही होतात. किंवा मूल होत नाही म्हणून अनेक बायका आजही आपल्याकडे आपण पाहतोय, मुलगा व्हायला पाहिजे, मुलगी नको तर मुलगा व्हायला पाहिजे म्हणून अनेक जणी अनेक बाबा बापूंच्या पायाशी जातात आणि कधीतरी मूल झालं तर ते श्रेय त्यांना देतात. आज सायन्स शिकलेले, थोडंफार जरी शिकलेली, 7वी 8वीतलं बायोलॉजी जरी आपण शिकलेलं असलो तरी आपल्याला पूर्णपणे माहिती असतं की पुरुषाचा वाय आणि बाईचा एक्स एकत्र आला किंवा पुरुषाचा एक्स आणि बाईचा एक्स एकत्र आला तरच, ती गुणसूत्र एकत्र आली तरच मूल कन्सीव्ह होतं. असं कोणत्याही बाबा बापूकडे जाऊन किंवा कोणावर तरी विश्वास ठेवून, कोणाचा तरी बळ देऊन मूल होत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. हे एक उदाहरण दिलं. किंवा आता मी आले तेव्हा मुक्ता बोलत होत्या ह्याच्याबद्दल की अंगात येण्याचे जे प्रकार आहेत त्यांनी खूप छान सांगितलं आपल्याला. पण हे आपण सगळं पाहतोय. आता ह्या मुलींनी प्रश्न विचारला की त्या प्रश्नाची उत्तरं खूप छान देतात, सगळं सांगतात. अनेकदा मी पाहिलेलं आहे की अनेक बायका ज्यांची घुसमट होत असते घरामध्ये आणि त्यांना आवाज नसतो स्वतःचा, त्यावेळेला दुसरा कोणताही उपाय नसल्याने जे अंग भरतं ते मानसिक आणि शारीरिकही त्रास असतो तो, पण ते अंग भरून येणं आणि त्याचा उपयोग काय ह्याच्यासाठी त्या करतात. आणि मी तर असं बघितलेलं आहे की सासूला सासऱ्यांना जे जे लोक त्रास देतात त्यांना ही देवी इतकी कामं करायला लावते आणि काय काय शिव्या देत असते. ही देवी तिच्या अंगात असते, त्यामुळे त्यांना काही बोलता येत नाही, कारण देवीला कसं बोलायचं. पण हा एक प्रकारचा मार्ग असतो त्यांचा सुद्धा की जे जे आपल्याला त्रास देत आहेत त्यांना खडसवून सांगण्याचा किंवा त्यांच्याकडनं काही कामं करून घेण्याचा. जी बाई दिवस रात्र खपते ती एक मिनिट जर सासूला कामाला लावत असेल त्या काळामध्ये तर तिला तो वेगळा आनंद मिळतो त्या काळात. हा वेगळ्या प्रकारचा आपण म्हणूया की तिला जे करता येत नाही प्रत्यक्षात वास्तवात ते ती अंगात आल्यावर करायला लागते. हे अनेक गोष्टी आपण पाहतो आहोत अलीकडे, ज्या आपण श्रद्धा म्हणून आपल्या परंपरांना आणि आपल्या कर्मकांडांना कुरवाळतो आहोत. त्यामुळे मला जेव्हा हे मी विषय पाहिले तेव्हा मला खूप बरं वाटलं की पहिलाच विषय असा आहे, कधी संपणार सुशिक्षितांमधील अंधश्रद्धा. मी मध्ये एक रिपोर्ट वाचला होता, त्याच्यामध्ये मुलगी होण्यासाठी जे भ्रूणहत्या केली जाते त्याच्यामध्ये सुशिक्षितांचं प्रमाण जास्त आहे अशिक्षितांपेक्षा, असा सुद्धा, आणि मुंबईत ते सगळ्यात जास्त होतं असाही रिपोर्ट मध्ये मी वाचला होता. किंवा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, किंवा भारतातील विविधता उणीव नव्हे ताकद, आणि वैज्ञानिक दृष्टिकोनच भारताला महासत्ता बनवेल. अतिशय मी खरं तर तुम्हाला ऐकायला पाहिजे होतं, मला आधी जर माहिती असतं तर मी सकाळपासून आले असते. खरं तर मला सरांनी सांगितलं 4 वाजता मॅडम तुम्हाला यायचं आहे, त्यामुळे मी 4 वाजता आलेले आहे. पण मला परीक्षकांकडनंही कळलं आणि सरांकडनंही कळलंय की खूप सुंदर भाषणं इथे झाली. अगदी परखडपणे ह्या सगळ्या मुली आणि सगळी तरुण मुलं, शाळेतली मुलं आणि मुली इथे बोलत होती, आपले विचार मांडत होती आणि ज्या ताकदीने सगळं उभं करत होती ती खरोखरच वाखाणण्यासारखी आहे, असं रिपोर्ट मला आल्याबरोबर मिळालं. त्यासाठी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचे मी आधी अभिनंदन करते. बक्षीस मिळो किंवा नको, पारितोषिक मिळणं ही महत्त्वाची गोष्ट नसते. म्हणजे मी असं नेहमी सांगते की मी कॉलेजला जाईपर्यंत आणि लिहायला लागेपर्यंत मला एकही पारितोषिक, मी कोणत्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला नव्हता कधी किंवा कोणत्या निबंध स्पर्धेत घेतला नव्हता. पण शेवटी काय असतं की आपण काय बोलतो आणि आपल्याला काय विचार मांडायचा आहे हा महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळे बक्षिसाचा कोणीही विचार करू नका, ज्याला मिळेल त्याला मिळेल, पण ह्याचा अर्थ आपण मांडलेले मुद्दे खोटे असतील असं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दृष्टीने जो विचार इथे आज मांडलेला आहे, म्हणजे मला हे चारही विषय इथे महत्त्वाचे वाटत आहेत, कारण ते एकमेकात गुंतलेले आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. कारण काय आहे, एकीकडे आपण अंधश्रद्धेबद्दल बोलतोय, एकीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनाबद्दल बोलतोय, हे सुद्धा दोन्ही गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत. म्हणजे मंगळावर आपण, सॉरी, चंद्रावर आपण चंद्रयान पाठवलं त्या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण ते पाठवण्याच्या आधी नारळ फोडला गेला. हा जो विरोधाभास आहे आपल्यामध्ये, म्हणजे आपण ह्या ठीक आहे, एक तुमची श्रद्धा आहे, काहीतरी नवीन कार्य करतोय, नवं कार्य करतोय, चांगलं कार्य करतोय, तेव्हा नारळ फोडण्याची आपल्याकडे प्रथा आहे. पण एकीकडे आपण संपूर्ण हे सगळे वैज्ञानिक गेली कित्येक वर्ष ह्याचं संशोधन करतायत, एवढं काम करतायत. त्या काळामध्ये मला आठवत आहे की गेल्या वेळेचं चंद्रयानामध्ये थोडासा ते जाऊ शकलं नव्हतं, आणि ज्यावेळेला चंद्रयान निघालं त्या टीव्हीवर बातम्या काय होत्या, तर कुठे यज्ञयाग होत आहे, कुठे मंत्रोच्चार चालू आहे, कुठे पूजा चालू आहेत, कुठे घंटानाद चालू आहे, कुठे आरत्या चालू आहेत.
हे इतकं आपल्याला स्वतःला, म्हणजे मला वाटतं तुम्ही सगळी मुलं आज जी बोललं असेल तुमच्या मनात हे प्रश्न उभे राहिलेत का त्यावेळेला, की चंद्रयान पाठवताना यज्ञयाग करायची काय गरज आहे, किंवा चंद्रयान पाठवताना हे मंत्रोच्चार करायची काय गरज आहे, त्याच्याने खरोखरच चंद्रयान आकाशामध्ये उतरलं असतं का? मग तसं असतं तर मागच्या वेळी का नाही उतरलं? तेव्हा सुद्धा यज्ञ झाले होते, तेव्हा सुद्धा मंत्रोच्चार झाले होते, पण तिथे फेल्युअर, कारण ज्या पद्धतीने जे काही त्यांचं मॅथमॅटिक्स असेल, फिजिक्स असेल, किंवा जी काही त्यांची चंद्रयान पाठवण्याची ज्या त्यांनी ते तंत्रज्ञान वापरलं असेल त्याच्यामध्ये कुठेतरी एखादी बारीकशी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळे ते झालं असेल. आपण नेहमी हा विचार करत नाही असं मला वाटतं. तुम्हा मुलांना मला वाटतं एखादं मी छोटंसं माझं उदाहरण देते आता, कसे आपले विश्वास बसत जातात आणि कसे आपले आपण त्या विश्वासातून आपल्याला तोडू पण शकतो. हां, म्हणजे मी माझे एक दोन उदाहरण तुम्हाला मुद्दाम देते इथे आज. मी लहान होते, म्हणजे मला असं वाटतं FY वगैरे असेल, थोडीशी तुमच्यापेक्षा मोठी, आणि माझी बहीण आणि आम्ही, मला वाटतं मी सांगितलेलं असेल की मला माहीत नाही, पण आम्ही गेलो होतो कुठेतरी बाहेर आणि रात्री राखी पौर्णिमा होती आणि एका आईच्या भावाकडे आम्ही गेलो होतो आणि परतताना बसमधनं रात्रीच्या वेळेला, रात्री 11 वगैरे वाजले होते आणि बस आमची थांबायच्या वेळेला स्टॉप आला तेव्हा मी उभी राहिले, माझ्या अगोदर माझी बहीण उभी राहिली आणि ती दरवाजात गेली बसच्या. मी जेव्हा दरवाजात बसच्या गेली तेव्हा माझी बहीण तिथे नव्हती, तर ती बसला धक्का लागल्यावर ती बसमधनं खाली पडली होती आणि मग आम्ही लगेच बस थांबवायला सांगितली, ती पडली, मागे धावत गेलो, ती बेशुद्ध पडली होती. त्यावेळेला आपल्याला कळत पण नव्हतं बेशुद्ध पडणं काय, तिचा लोळागोळा झाला होता पूर्ण आणि मला वाटलं की आता ती गेली किंवा तिचं काहीतरी झालं आणि आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तर हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथे आम्ही केसेस घेत नाही, घाटकोपरला राहायचो आम्ही तेव्हा, मुक्ताबाईमध्ये केसेस घेत नाहीये, राजावाडीला घेऊन जायला लागेल. म्हणून मग तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तेव्हा मी फक्त त्या नर्सला एकच प्रश्न विचारला, तिला नाही म्हणे त्या बेशुद्ध पडणार नाही, बेशुद्ध नाही, मला वाटलं काय तिचं काहीतरी झालं, काय प्रश्न होता विचारला. ॲम्ब्युलन्समध्ये जाताना माझी इतकी घालमेल, आपली ही जिवंत राहील ना बहीण, मेली तर काय होईल, असे मनात विचार येतात ना आपल्या, काय काय येतात असं कारण येत होतं. आणि मी त्यावेळेला पटकन बोलले की तिला तेव्हा तिला काही करू नको, जर ती व्यवस्थित झाली तर मी 16 गुरुवार करेन. हे आपलं पूर्वीपासून आहे, आपण सगळेजण करायचो आणि लहान होतो त्यावेळेला, म्हणजे त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी वाचत असलो तरी एवढ्या आपल्यावर प्रभाव टाकत नसतात, त्यावेळेला हळूहळू आपण घडत जातो. मी गेले, आम्ही राजावाडीत नेलं, डॉक्टरांनी तिला बघितलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की काही नाही आहे, फक्त डोक्याला 4 टाके पडलेत. म्हटलं अहो पण ती लोळागोळा झाली आहे, ती मेलेली नाही आहे ना. म्हणजे नाही, ते बेशुद्ध पडल्या शॉकने. त्या क्षणी तुम्हाला खोटं वाटेल म्हणजे आणि हसू पण येईल, मला आज हसायला येतं, माझ्या मनात विचार आला, अरे रे उगीच बोललो आपण 16 गुरुवार, आता आपल्याला 16 गुरुवार करायला लागणार, ही तर व्यवस्थित आहे, म्हणजे ही व्यवस्थित आहे, मी 16 गुरुवार बोलले, मला आता माझ्या जागी दुसरं कोण असतं तर काय विचार केला असता, आपण 16 गुरुवार बोललो म्हणून ही वाचली बरं का, नाहीतर काही ही वाचली नसती, 16 गुरुवारमुळे वाचली. पण माझ्या पहिल्या मनात हा विचार आला की उगीच बोललो आपण, आता ते 16 गुरुवाराचा उपवास करायचा, हे टेन्शन मला टेन्शन सांगायचं आहे की आपण कसा विचार करतो ना त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. माझ्या मनात जर त्यावेळेला हा विचार आला असता की त्याच्यामुळे, त्या गुरुवारमुळे किंवा जो कोणी काही देव आहे त्याच्यामुळे माझी बहीण वाचली, तर कदाचित आज मी इथे उभे नसते, असं मला सुद्धा वाटतं.
नाव वाचायचं, नाव आणि उत्तेजनार्थ पासून
की आपण मग वाहवत जातो आणि मग सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लागतो.
पैसे बघा, पैसे बघा, जास्त आले तर परत द्या, कमी नाही म्हणायचं.
अनेक गोष्टी होतात आपल्या आयुष्यात, होत असतात, अनेक कठीण प्रसंग येत असतात आणि त्या प्रसंगाला आपल्याला कोणाचा तरी आधाराची गरज लागते आणि मग आपण तो आधार कोणाचा शोधतो, तर ह्या एका अज्ञात कल्पनेच्या, देव नावाची जी अज्ञात गोष्ट आहे जी आपण पाहिलेली नाही आहे, त्या देवाला आपण जवळ धरतो.
पैसे बरोबर सही करायची नाही, सही करायची. हा, तुम्ही कोणाकडे
मग तो काहीतरी आपल्यासाठी करेल. आज जेव्हा मी पाहते की लालबागच्या राजा, आता गणपती जवळ आले, तुम्हाला माहिती आहे नवसाचा गणपती आणि रांगाच्या रांगा लागतील तिथे. आता त्या लाखो लोकांच्या रांगा लागतात, त्यातले किती लोक नवस फेडायला येतात हा विचार आपण करूया. लाखो लोकातले हजार लोक तरी येतात का? मला नाही वाटत येत असतील. का? कारण आपण जे मागतो की आपल्याला जे व्हावंसं वाटतं ते कधी होतं कधी होत नाही. पण जितक्या लोकांचं, समजा कोट्याने 1 कोटी लोक तिथे जात असतील आणि समजा 99,90,000 लोकांच्या इच्छा अपूर्ण राहत असतील तरी त्या पुढे येत राहतात. तिथे ते सतत येत राहतात की पुढच्या वेळेला काहीतरी होईल, पुढच्या वेळेला माझी इच्छा पूर्ण होईल. ह्या इच्छा पूर्ण अशा कोणाच्या वर अवलंबून राहून होत नाही. नाहीतर आपण सगळेजण परीक्षेत पास झालो असतो ना, देवाला सांगितलं असतं बाबा चला पास करून टाक, मी पास होईन. अभ्यास न करता पास व्हायला पाहिजे, पण आपण अभ्यास न करता पास होऊ शकत नाही हे आपल्यालाही माहीत असतं आणि आपल्या आईवडिलांनाही माहीत असतं. तिथे ते देवाला वेठीला धरत नाही. सांगण्याचा हेतू हाच आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अनिस कायम सांगत आलेली आहे. विज्ञाननिष्ठ जो दृष्टिकोन आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्याला अशा प्रकारे जपायला पाहिजे. आपण लक्षात घ्यायला पाहिजे आपली मुलं आज संशोधनाच्या क्षेत्रात गेली पाहिजेत. आपण आज एक मोठी भरारी मारलेली आहे चांद्रयानावर जाऊन, म्हणजे आपल्याकडे हे सगळं आहे, आपली ताकद आहे हे सगळं करण्याची, पण त्याच्यासाठी एक सारासार विचार करणारा, तार्किक विचार करणारा, ज्याला आपण लॉजिकल थिंकिंग म्हणतो, हे असं होतं तर त्याच्या मागची कारणं शोधणं. आपण कारणं शोधत नाही, आपण डोळे बंद ठेवून त्याच्या मागे जातो आणि त्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो. श्रद्धा आपली, मला नेहमी वाटतं की श्रद्धा काय केवळ म्हणजे परत इथे मला एक प्रसंग आठवला की माधुरकर मला व्यवस्थित सांगा, मला एक प्रसंग आठवला. मी अशीच त्याच काळामध्ये कधीतरी मैत्रिणींबरोबर आम्ही टिटवाळ्याला गेलो होतो संकष्टी चतुर्दशीच्या दिवशी, आणि टिटवाळ्याला आम्ही सगळ्या मैत्रिणी उपवास वगैरे करायचो त्यावेळेला, आणि उपवास करून त्या देवाच्या भोवती फेऱ्या मारत होतो आणि 21 फेऱ्या मारायच्या असतात ना गणपतीला, 21 मोदक लागतात, 21 दुर्वा लागतात, 21 सगळं लागतं. त्यामुळे सगळ्याजण 21 फेऱ्या मारत होत्या आणि माझ्या डोक्यात काहीतरी दुसरा विचार चालू झाल्याने फेऱ्या मारता मारता मी नंबर चुकले, किती फेऱ्या झाल्या त्या मला आठवेना. आपण 4, 10 मारल्या, 5 मारल्या, 7 मारल्या, काहीच आठवेना. आणि मला मग एक म्हणून विचारलं, आता ह्याच्यावरनं परत 21 फेऱ्या सुरू करायच्या म्हणजे कठीण आहे, त्याच्यापेक्षा आपण जाऊन बसूया. मी जाऊन त्या देवळात बसले, म्हणजे समोर पिंपळाचं देऊळ, तुम्हाला आता मला फार वर्षापूर्वी, 30-35 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, त्याला मी जाऊन समोर बसले आणि माझ्या मनात त्या गणपतीच्या मूर्तीकडे बघून आणि ती सगळी लोकं फेऱ्या घालत होती, तेव्हा माझ्या मनात विचार आला की काय करतायत ही सगळीजणं, का मारतायत फेऱ्या? मला ते सगळं असं निरर्थक वाटायला लागलं. आणि मी घरी आल्यावर माझ्या वडिलांना म्हटलं की माझा अश्रद्ध होण्याकडे प्रवास सुरू झालाय का बाबा, असं मी विचारलं. कारण माझ्या मनात असा का विचार आला की हे सगळं निरर्थक आहे म्हणून. तर मला माझे वडील असं म्हणाले होते की अश्रद्ध माणूस कधीच नसतो. माणसाची श्रद्धा असते ती त्याच्या विचारांवर असू शकते, ती त्याच्या आईवडिलांवर असू शकते, ती त्यांच्या गुरुवर असू शकते, तो जे वाचतो, ज्या विचारधारा आहेत त्या विचारधारांवर ती श्रद्धा असू शकते. आपण श्रद्धेला केवळ धर्माशी जोडलेलं आहे तसं नसतं, असं माझ्या वडिलांनी त्यावेळेला सांगितलं. आणि तुझी कशावर श्रद्धा आहे ती तू ओळख आणि पुढे जा. श्रद्धा तुझी आहे, फक्त तुझी श्रद्धा कशावर आहे हे ओळख. हे श्रद्धा कशावर आहे ओळखणं जे असतं ना, ते तेव्हा मी शिकले. हे असे खूप छोटे छोटे प्रसंग आपल्या आयुष्यात येत असतात आणि आपल्याला मार्गदर्शन करणारा माणूस हवा असतो. अशी माणसं आपल्याला आज इथेही आहेत. म्हणजे आम्हाला अशी माणसं सतत भेटत गेली, वेगवेगळ्या वाचनातनं जे आम्ही वाचन केलं त्याच्यातनं भेटत गेली आणि त्यामुळे कदाचित साने गुरुजींचा खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे हे आम्हाला कळलं. आज आपण धर्माच्या नावावरती हिंसक होत चाललो आहोत, कोणालाही मारतो आहोत. आमचीच लोक इथे राहिली पाहिजेत, हा आमचा देश आहे, तुमचा देश नाही, तुम्ही निघून जा आमच्या देशातनं, असं आम्ही सांगायला लागलो आहोत. आम्ही लोकांना त्याच्यासाठी मारतो आहोत, हिंसा करतो आहोत. आपलं प्रेम कुठे गेलं? म्हणजे आम्ही एकेकाळी आमची पिढी जी वाढली की आम्ही, मला आठवतं एक खूप जुना सिनेमा होता धूल का फूल, तो आम्ही लहानपणी पाहिलेला आणि त्याच्यामध्ये जो अनाथ मुलगा असतो त्याच्या गाणं म्हणताना तो माणूस म्हणतो, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. हे सांगणारे सिनेमे त्या काळात बनवले जात होते. हे सांगणारं एक तत्वज्ञान त्या काळात तयार होत होतं. आपण माणसं बनायचं आहे की नाही हे आपल्याला ठरवायचं आहे. त्यामुळे अशा विषयांवर तुम्ही आज सगळ्यांनी बोललात, त्यामुळे मला त्याचं खूप कौतुक वाटतं ह्याच्यासाठी की आपण एक आपली संस्कृती जी आहे ती इतर देशांपेक्षा वेगळी का आहे, तर आपल्याकडे सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, सगळ्या भाषा, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक राहत आहेत एकाच वेळेला, वेगवेगळी खाद्यसंस्कृती आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा आहेत आपल्याकडे. आणि सगळ्याच म्हणजे पूर्ण भारताच्या अगदी मणिपूरपासून ते तुम्ही केरळापर्यंत गेला तरी पोशाखाच्या व्हरायटी आहे. इतकी विविधता आहे आपल्यामध्ये आणि ती आपण सतत जपतो, ती आपण जपायचा प्रयत्न करतो. आपण जर आज आता समजा परवा ओनम झाला साजरा, तर मुंबईतल्या कितीतरी बायका त्यावेळेला ओनमची साडी नेसून निघाल्या होत्या. तर ही वेशभूषा सुद्धा त्या प्रकारची करतायत. प्रत्येकाची संस्कृती वेगळी असली तरी एक सांस्कृतिक वातावरण आपलं खूप छान आहे. मला तुम्हा मुलांना एवढंच सांगायचं आहे, मोठे होताना ज्या काही गोष्टी तुमच्या लक्षात ठेवायच्या आहेत तुम्हाला, की आजूबाजूच्या माणसांचा द्वेष करू नका, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक करा. विवेकी विचार करणं म्हणजे काय करायचं, आपण करतोय ती गोष्ट बरोबर आहे की चुकीची आहे हे निवड करणं आणि सतत प्रश्न विचारत राहणं. ते आई वडिलांना विचारा, स्वतःला विचारा, गुरुजींना विचारा, गुरुजनांना विचारा, किंवा आणखीन कोण आजूबाजूला असतील, किंवा पुस्तकं वाचली तर कदाचित चांगली पुस्तकं वाचली तर अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात आणि तेही करत राहा. ही तयारी तुम्ही सगळ्यांनी केली असेल, ती नक्कीच तुमच्या आईवडिलांच्या सोबतीने, शिक्षकांच्या मदतीने केली असेल. तुम्हाला असे शिक्षक लाभलेत आणि तुम्हाला अशा विचार करणारे आईवडील आहेत जे ह्या अशा निबंधांसाठी तुम्हाला तयार करतायत, त्याचा अर्थ मला वाटतोय. आम्ही नेहमी म्हणतो, कधी कधी आम्ही निराश होतो हल्लीच्या काळामध्ये की काय चाललंय आजूबाजूला, हे सगळं जे चाललंय रोज आपण पाहतो आहोत, कसलीही म्हणजे आपण कुठे जाणार आहोत, हा देश कुठे जाणार आहे, जर अशा प्रकारे आपण रोज सगळं बोलत राहिलो आणि अशा प्रकारे म्हणजे ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल पण आपण आजकाल बोलत नाही आहोत, ते बोलायला पाहिजे असं मला वाटतं. की ज्या आपल्या आपल्या म्हणजे आपल्या सगळ्याची म्हणजे पूर्वीपासून आपली परंपरा ही की आपली धर्मचिकित्सा होते, आपली राजकीय ह्याची चिकित्सा होते, सामाजिक जे सगळं चाललंय वास्तव त्याची चिकित्सा होते, जी सत्ता व्यवस्था आहे त्याची चिकित्सा होते, ती चिकित्सा आपण करायला पाहिजे. आणि ती सगळी चिकित्सा मला वाटतं आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यापासून आपल्याला कोण थांबवत असेल आणि सांगत असेल की आमच्या धर्माची चिकित्सा करायची नाही, आमच्या राजकारणाची चिकित्सा करायची नाही, आमच्या समाजव्यवस्थेची चिकित्सा करायची नाही, तर आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे की का चिकित्सा करायची नाही. जर तुमची समाजव्यवस्था जातीभेद अजूनही पाळते आणि दलितांना अजूनही मंदिरामध्ये प्रवेश करून देत नाही, जर पांडुरंग शिवराम म्हणजे हे साने गुरुजी आपण म्हणतोय, त्यांनी त्यावेळेला पंढरपूरचा लढा दिला होता, तो दलितांना पंढरपूरच्या देवळामध्ये प्रवेश मिळावा म्हणून. इतक्या वर्षानंतर सुद्धा अजून आपल्याला त्याच गोष्टीसाठी भांडावं लागतंय. बायकांना मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यांची इच्छा असेल, त्यांना जायचं असेल तर त्यांना मंदिरात प्रवेश मिळत नाही, त्यांचा विटाळ लोकांना वाटतो. ह्याच्याविषयी पण म्हणजे 1 मिनिटात बोलते आणि मग मी थांबते. की सगळ्या तुम्ही इथे जास्त मुलींचा मुली आहात म्हणून सांगते, एक लक्षात घ्या, जो विटाळ, जो तुम्ही आता सगळ्या वयात आलेले आहात, तुम्हाला पाळी येत असेल, एक लक्षात घ्या, ही पाळी जर आली नसती तर ही पृथ्वी नसती, हे जग नसतं. तुम्हाला पाळी येते म्हणून प्रजनन संस्था चालते, म्हणून मुलं जन्माला घालू शकता तुम्ही, आणि तुम्ही मुलं जन्माला घालताय म्हणून हे जग आहे. जर बायकांना पाळी आली नसती तर जग निर्मिती झाली असती का? मुलं जन्माला आली असती का? नसती आली. म्हणजे तुम्ही एक निर्मिती करता आहात आणि पाळी येणं ही त्या निर्मितीची एक स्रोत आहे, हे आपल्या लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळेच येथे लक्षात ठेवा, त्यामुळे तुम्ही कोणीही अपवित्र असत नाही. तुम्ही देवळात जायचं नाही असं तुम्हाला सांगेल, कदाचित माझ्यावरती येऊन कोणतरी हल्ला पण करू शकतो की असं कसं बोलता मॅडम, पण देवळात आता समजा अंबाबाईचं देऊळ आहे आपण म्हणतो, पण अंबाबाईला पाळी येत नव्हती का? ती पण बाईच आहे ना, स्त्रियाच आहेत ना सगळ्या, त्यांना सगळ्यांना येत नव्हती का? आणि पुरुषांनी याचा विचार करायला पाहिजे की ह्याच्यात अपवित्र काही नसतं. तो एक रक्तप्रवाह असतो, त्या रक्तप्रवाहानंतर पुन्हा एकदा, पूर्वी असं म्हटलं जायचं की पुन्हा एकदा बाई नव्याने जन्म घेते, त्याच्यानंतर प्रत्येक पाळीनंतर बाई नव्याने जन्म घेते, त्यामुळे किंवा प्रत्येक प्रसूतीनंतर बाई नव्याने जन्म, त्यामुळे पाळी ही अपवित्र आहे, वाईट गोष्ट आहे, चुकीची गोष्ट आहे, हे सगळ्या मुलींनी काढून टाका आणि सगळ्या मुलांनी सुद्धा हे लक्षात ठेवा की ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बाईच्या आणि त्यांच्याही जगण्यातली. त्यांना जर पुढे वंश वाढवायला संतती पाहिजे असेल तर बाईची पाळी येणं हे महत्त्वाचं आहे, हे त्यांनी सुद्धा पुरुषांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्या काळामध्ये बाईची मनस्थिती काय असते तेही लक्षात घेतलं पाहिजे. आज मी स्त्री पुरुष समानता विषयी जास्त काही बोलणार नाही आहे, पण तो माझा नेहमी आवडीचा विषय राहिलेला आहे. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते आणि मला माहिती आहे तुमच्या मनात सगळ्यांच्या उत्सुकता असेल तुमच्या निकालाविषयी.